इकडे.
तू काय पागल झालीस काय? तुला हागायला येईल तुला. आपण दोघी जाऊन नाही का आलो?
गेलो, पाऊस आला की नाही.
तुमचं सांगणार म्हणजे काय माहिती का?
येतोय थोड्या वेळाने.
ऐक ऐक तुम्ही.
चहा घ्या.
मला येतच नाही.
असं थोडंफार मी शाळेमध्ये नाही
तुला येतंय?
बघायली.
कधी कधी येत नाही. तर समजा कोणी तुम्ही
एवढं पाणी बस का रे? अय, एवढं पाणी बस का?
दोन वाट्या टाकल्या.
अयो.
अरे तुझं काय असतं रे नाटक, दोन वाटा आणि तीन वाटा.
ऐक, तर तुम्हाला जर समजा मी कधी उशीर केला तर काय चोर ते असते.
ए शांत बस रे, मी लाईव्ह लावलाय माझा.
मी मग याला बोलायली.
बघू कोण येते काय येते.
धरलं.
एक वाटी एक कप टाकू का?
काय बी करा.
अरे एक वाटी कप टाकला, चहा कप पुरत नसतंय मग.
ऐक, समजा मी कधी नाही
पुरतंय.
नंतर कर ना.
चला युट्यूब फॅमिली, या लवकर लवकर आपल्याला लाईव्ह स्वागत आहे सगळ्यांचं.
आता अशी ती बाईला बोलवायला लागली
आपण बनवणार आहोत चहा आता मस्तपैकी. लायटर कुठे आहे?
तुम्हाला
अरे दादा, लायटर कुठे फेकलं तू?
नंबर माहीत असेल तर
ए लायटर कुठे, लायटर?
चहा बनवते.
अरे हे सांगतच नाहीत रे काय कुठे तर.
बन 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 चालू.
तिथं बघा ना तिथं.
इथं लायटरच नाही. इथं कुठं बघायचं नाही तिथं.
अरे बघा कुठं तरी.
तिकडे घेतलं तर दादाने आता परत एकदा.
गॅस खाली
नाही गॅस खाली बी, बघा कुठे तर.
तुझा बाप ना लाईव्ह घेतोय, मग तुझा बाप मच्छी मार्केट जमा करतोय ते लाईटर.
काय?
कसं आता सांगतोय नव्हतं तर.
लाईट नाही दिसत का?
मच्छी मार्केट आहे, मच्छी मार्केट. ऐक तर ऐक, एक तर नंबर आहेच ना.
बुवा लागेल. अगं इथून वेणी घालायची आहे, लगेच इथून बट घ्यायची, मग इथून वेणी
ते पण अजून ते सांग.
चलो चलो जल्दी जल्दी.
घालायची.
चेंज कर नंबर असं
असं करायचं.
चला लवकर लवकर या लाईव्ह वर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
मला माहित आहे ना, मग तर मला नाही माहिती, तुम्ही सांगा. मला पण माहिती आहे, पण तुम्ही सांगा. तुमच्या तोंडाने ऐकलं सांगा.
त्यांना नाही ती नाही तर बात.
मग तिकडे एक अजून एक सांगा.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला.
किया.
लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
13.
चला लवकर लवकर या लाईव्हला पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. या युट्यूब फॅमिली सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हला.
आता मिरची
आपण बनवणार आहोत निर्मल दूधचा चाय.
म्हणजे ते पर्याय इकडे.
हे आहे निर्मल. चला स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह महाराष्ट्राच्या कुठल्या कानाकोपऱ्यातून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा.
लाईव्ह ऐक
सगळ्यांचं स्वागत आहे My Kiran blogs मध्ये.
अगर तुला कोणी बोललं ना तुला
सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा.
अगर तुझ्या तुझ्याकडे चोर आले ना आणि तू
लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर या. स्वागत आहे सगळ्यांचं. ए शांत बसा रे.
अरे बाय तुझा ना
हो ते बोलीन.
दादू हे दे रे बटर तिकडे.
सोशल मीडिया चिडवते ते ऐकते ना, ते बनवतात.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. चहा बटर आहे आज.
खाली
कोणी कोणी खाल्लंय चहा बटर?
बस ना.
Subscribe done.
आवाज नाही केला पाहिजे.
अगर आपल्याकडे कोणतं चोर आलं ना मग माहिती काय हो, आपल्या बोलेन मम्मीने तुम्हाला पाठवलंय.
चला लवकर Marathi त कमेंट करा.
मग तू बोलायचं फोन नंबर सांगा. मग तू बोलायचं फोन नंबर सांगा. मग त्यांनी सांगितलं ना.
चला लवकर लवकर या, लाईक करा, लाईक करा.
मग पिन कोड माहिती का बोलायचं?
लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चहा प्यायला.
तू बोलायचं तू बोलायचं 1319.
मस्तपैकी चहा बनवतात आपण.
तू नाही बोलायचं ते.
ते बोलते, तू बोल पिन कोड काय आणि ते ध्यानात ठेवून ते 1319.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा मित्रांनो.
त्यांनी एक असं तुम्हाला फोन दिलेली आहे, तुझी आठवण या जर
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक कमेंट करा. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
13 19 तुम्ही बोललं तर समजायचं.
मग आपण बोलायचं.
चलो जल्दी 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 लाईव्ह पे आ जाओ, पटापट पटापट. लाईक डन, लाईकच आले नाही अजून.
दाद्या, तुला लय भाव लागलाय ते बाबू त्या दारात तवाच आहे तुला वापर ठेवायला.
नाही हे बाबा,
चला चला लवकर लवकर या. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद.
ठेव का मग कुठं?
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर स्वागत आहे सगळ्यांचं. आपल्या लाईव्ह वर लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक करा लवकर लवकर या लाईव्ह वर आपल्या.
काय करतो? हा,
मग तो सगळ्या
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
हा.
चहा बनवता काय? आम्हाला बोलवा नाही चहा प्यायला. बघ काय घ्यायला.
बोलायचं डबल नाही.
हो, चहा चालू आहे, या चहा प्यायला या. लाईक केला नसेल तर लाईक करा आणि चहा प्यायला या.
मला तरी आवडून आलं ना, डोकं दुखायला लागलं.
मग दादा म्हणते ज्यांनी लाईक नाही केलं त्याला चान्स नाही.
प्रभाकर दादा या चहा प्यायला, चहा चालू आहे आपला.
पप्पा, दादा बोलते ज्यांनी ना लाईक नाही केलं त्याला चान्स नाही.
दाद्या, काय झालं?
चला लवकर लवकर लाईक केलं, thank you, धन्यवाद.
मी पण
ते बोलायचं
चहा खरंच बनतो इकडे बघा.
एक सांगते तुला मी.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट चहा प्यायला.
मला काय माहिती, पण मला ना जीव नाही लागत रे. मला वाटते मी ना लेकरं संग ना व्यवस्थित
काय चाललंय मग बाकी मंडळी तुमचं सगळ्यांचं कमेंट करून सांगा सगळ्यांनी. चाय आणि बटर आहे, बटर,
दोनच पाहिजे लय म्हातारी
तुम्हाला लेकरं होत मोठे होत,
चाय बटर.
आमच्या लेकराचे
आज आपल्याकडे आहे चाय बटर.
तुमचे लेकरं कधी कधी
लाईक डन दादा, ओके thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
सतरून नाही बघायचं.
चला चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट.
ते औषध घ्यावं लागेल.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक करा सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्हला. लाईव्ह मी ह्या टायमाला घेत नाही, पण म्हटलं चला बघू कोणी येते का. तर अजून तर कोणी आलं नाही. 5-10 मिनिटं वाट बघू कोणी येते का लाईव्हला.
मी येते मग पाहायला सांग.
समय्या कुठून आहात? दादा मी आहे मुंबईहून.
मग मला तुला औषध बनवू मला तुझ्या संग
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट या लाईव्ह मध्ये.
अबे 400 पडले ते.
नमस्कार रायडर्स ब्लॉगर, नमस्कार दादा. दीप ऑन रायडर्स, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्याला. लाईक करा, कमेंट करा, या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. नमस्कार, तुम्हाला लाईक केलं नसेल तर लाईक करा लवकर. चहा झाला आता आपला.
मग चहा नाही भेटतात.
या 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 लवकर लवकर लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक करा पटापट पटापट. चहा झाला आपला पटकन.
थोडी नाही बाबा.
या चहा प्यायला मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह महाराष्ट्रातल्या कुठल्या कानाकोपऱ्यातून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. चला लवकर लवकर लाईव्ह कुणी जाऊ नका. कुठून आहात दादा? दादा मी मुंबईहून आहे. आपण कुठून आहात? ए घ्या कप वाट्या घ्या. चला आपला चहा झालेला आहे. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा. या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी पटापट पटापट. दादू, ए दादा, दीदीचा फोन दे रे एक मिनिट. चला चला लवकर लवकर या. चहा गेला असता आता लाईव्हच्या नादात. चहा चालला होता आता आपला बाहेर चहा.
लगेच पुन्हा नाही भेटत, त्याला पैसे द्यावा लागते.
ए घ्या ना वाट्या, उठा ना रे.
किती वाजले?
चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं. बरेच जण आपला लाईव्ह बघतात, लाईक करा.
घे ना लाईट light वाटे घे ना.
कोल्हापूर, okay thank you. आपला लाईव्ह तुम्ही कोल्हापूरहून बघता, खूप छान वाटलं, thank you,
लाव.
परत
धन्यवाद.
नीट बोल ना दादा.
ए अरे घे ना वाटतं लवकर, उठ ना. दीदीचा फोन दे मला. चल
पैसे द्या मग.
चल लवकर, चल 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 पटापट पटापट.
घ्या तुम्हाला.
अरे हा आले म्हणली तेव्हा येते ना काय चहा घ्या घ्या.
हे दे, हे दे. काय चाललंय?
चला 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 कोल्हापूर सोलापूर या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर.
चल चल.
ते धरती.
चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्ह वर या, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कोण पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्ह वर यायचे पटापट पटापट.
नको ना.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट. चला पटापट पटापट. तर आता आपला झालेला आहे चाय मस्त फर्स्ट क्लास. आता करू गॅस बंद. कोल्हापूर, ओके, thank you. चला लवकर लवकर या लाईव्ह वर फटाफट फटाफट. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे त्यांचं आपल्या लाईव्हला.
मला
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट.
तुमच्या लाईव्ह तुम्हीच घ्या.
चला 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 चला, लवकर लवकर या लाईव्हला.
हे कुठे बस चहा प्यायला.
त्याच्यामुळेच गेले रे.
हो ना, मग त्याच्यात द्यायचंच ना. पार्टी मला करून.
या लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट.
वाण्याकडले बटलं बटलं ना.
चला पटापट पटापट लवकर लवकर लाईक करा सगळ्यांनी.
जेवण.
आमच्या इकडे सगळ्यांचा चाललाय बघा चहा.
नाही.
हे बघा, सगळे चाय पितात. तुम्ही पण या चहा प्यायला पटापट. गेली बायको? हे बायको गेली का?
मला काय वाटलं. काय माहिती, वेगवेगळे
आम्हाला एक पण नको दादा.
स्वागत आहे सगळ्या युट्यूब फॅमिलीचं. लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा मित्रांनो. चला लवकर लवकर या आपल्या लाईव्हमध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या लाईव्हमध्ये, ज्याचं नाव आहे My Kiran blogs.
पण अशी आवडते.
नवीन असताना तर चॅनलला सब करा, सपोर्ट करा, लाईक करा. आपला लाईव्ह तुम्ही महाराष्ट्रातून कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. अर्चना हसते बघा, तिला वाटतंय माझ्या लाईव्हला कोणी येत नाही ना म्हणून हसते बघा. इकडे बसली अर्चना, हे बघा माझी मजा घेते ती.
चाय प्यायला या सगळ्यांनी. स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. चाय पाणी झाले का तुमचे? कमेंट करून सांगा. या चाय प्यायला.
स्वतःला तर मग एवढे बी नाही आले दोन वेळेस घेऊन आणि मला हसा लागली.
चाय पाणी चालू आहे.
या लवकर लवकर सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला आपल्या. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. महाराष्ट्राला कुठल्या कानाकोपऱ्यातून तुम्ही आपला लाईव्ह पाहता कमेंट करून सांगा. या लवकर आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करायचं आहे आणि सपोर्ट करायचा आहे. आपला लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता नक्कीच सांगायचं आहे. स्वागत आहे मित्रांनो आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर या.
कर्म नसल्यावर झाले.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. चला पटापट पटापट लवकर लवकर लाईव्हला यायचं, लाईक कमेंट करायचे आहेत.
हटते
करायचं का रे तुझं ते? या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
ते चहाचे टोप बनवते पण भांडे कोणीच घासत नाही.
चला लवकर लवकर लाईव्ह आहे. माझ्या लाईव्हला येते पण लाईक कमेंट करत नाहीत. माझा हे मेन प्रॉब्लेम आहे.
वहिनी फॅनची वायरच काढली डायरेक्ट.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट.
बाबू
सुमे बघत जाऊ नको, मला सकाळी उठवायला येशील आज.
स्वागत आहे, स्वागत आहे. जय भीम दादा, जय भीम.
तुला मी 5:45ला येईल.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईक करा,
नाही झालं तुला यावं लागेल.
चालते चालते.
पटापट पटापट लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा. काय राव केस झाले, कसं काय झालंय काय? स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक कमेंट करा लवकर लवकर लाईव्हवर या आपल्या सगळ्या जणांनी पटापट पटापट. चहा झाला, चहा पिऊन पण झाला. चला तुम्ही लाईक करा, लाईक करत नाही कोण.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा, लवकर लवकर लाईव्हवर या. ए अरे बघ, शिला आणलेत मी, ते चालू शिलत ते असे फेकायला आले तिकडे तिकडे.
मी एक टाकला रे मग. त्याच्यात टाकला.
आणि ते जोडीवाला त्याच्या जोडीचा कुठे?
लपून ठेवले.
कुठं?
कोण दिले?
आणि हे इकडे फेकायला ते.
ते मला नाही माहित.
चला पटापट पटापट या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये लवकर लवकर. त्या घडीला चालू करू ना, शील टाकून बघू ना, नाही तर मग दुसरी एखादं टाका लागेल तिला घडीचा मशीन. ती घडी छान दिसती रे. चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. लाईकच कोण करत नाही माझ्या लाईव्हला, काय होते काय माहिती. मी बसलो की निळं पाखरू लाईव्ह आहे बाबा.
किती जण आहेत?
आहेत 10-12 जण. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या मॅडमचा लाईव्ह, ए काय मॅडमचा लाईव्ह झाला. त्यांच्या लाईव्हला कालपासून कोण नाही वाटतंय. कालच्याच फक्त नाही कोण, बाकी या लाईव्हला एक घंटा घेतला तर 42,000, 54,000, बाबो 80, 1 लाख.
दे बेटा चाय दो.
होय हे बघ. चला चला लवकर लवकर या सगळी पटापट पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा भावांनो बहिणींनो, लाईक करा पटापट पटापट. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा की राव लवकर लवकर.
ये लीजिए माँ जी, मैं मंदिर जा रहा था, लेकिन इनकी जरूरत आपको ज्यादा है, आप खा लीजिए।
चला पटापट पटापट लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा. लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या पटापट पटापट सगळ्यांनी.
मेरे लिए इतना ही काफी है। हम बुढ़े लोगों के लिए किसी के पास समय कहाँ होता है।
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा.
ठेवून दे आता.
काय चाललंय मग तुमचं कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर.
नाही बोलत ते.
भावांनो बहिणींनो पटापट पटापट आपल्या लाईव्हवर या सगळ्यांनी लवकर लवकर.
नहीं माँ जी।
या मॅडमचा लाईव्ह चालू. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला.
आता व्हिडिओ काढायचे बंदच केले तुम्ही, हेच चालू करते.
वॉच टाइम पूर्ण व्हायसाठी या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. चला पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये, ज्याचं नाव आहे My Kiran blogs.
कोण मा?
तर लाईक कमेंट झाली पाहिजे. आता बघ, बोल बरं तुझं असं 2 मिनिटं बघू कोणी इथं वाढते का तर.
हमारी बातें की बातों ही बातों में मैं करीब आ गए,
घे बरं.
तसंच राहू द्या ना.
पता ही नहीं उसे देखकर मैं उसका फिदा हो गया। इतनी अच्छी तूने मेरी ना सिर्फ तीन साल का मुझे नहीं करता।
हाय सर्वांना, युट्यूब फॅमिली, स्वागत आहे लाईव्हला.
मैं रोज रोज मिलने से अच्छा क्यों ना मैं उससे
लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या.
शादी के लिए प्रपोज किया।
तुमचा लाईव्ह घेते तर मला लाईव्हला विचारतात की तुमचे दोन दोन चॅनल आहेत का, तुम्ही दोन लाईव्हला दिसलात. आहेच का मग?
स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक कमेंट करा सगळ्यांनी.
दादा, हे अशी शिलं कुठं?
भावांनो, बहिणींनो, तुम्ही सगळेजण माझा लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा.
दोन शिला टाकलेत का एकच?
एकच टाकलाय. आणि लाईव्हला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील.
हे पण ठेव.
ये खाना टेस्टी लगा या
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं पुन्हा एकदा लाईव्हला.
गुढे, तू गेली नाही?
जाऊन आले.
मग
बोलली मी चहा बिया पिऊन येते, असंच नाही.
देखा आगे
लाईक डन करा सगळ्यांनी लाईव्हला, चॅनल सबस्क्राईब करा.
ती बाई आहे तिथं बसलेली.
चला पटा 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 लाईव्हला या.
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. बाकी काय चाललंय युट्यूब फॅमिली? तब्येत पाणी बरी आहे का सगळ्यांची? कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. चाय पाणी झाला का सगळ्यांचा?
बिल्ली कहाँ है बिल्ली? कुछ भी तो नहीं है वहां पे। ये तो
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, चॅनल सबस्क्राईब करा.
वो देख गौतम और आना खड़े, मैं तुम्हें उनसे मिलाती हूँ।
तिकडं बाहेर जा ना, ड्रामा कर.
गौतम बेटा, देख तो कौन आया।
अरे यार मम्मी, मग काहीच यायला नाही ग.
लाईक डन करा लाईव्हला, लाईक डन करा.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, लवकर लवकर या लाईव्हला.
चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा नवीन असताना तर.
बाय.
हॅलो हॅलो, हाय सर्वांना, स्वागत आहे लाईव्हला. ए नाही आहे रे कोणी, घ्या तुमचा लाईव्ह.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक करा. काय चाललंय मग बाकी मंडळी तुमचं? या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
येस लागले तेवढे.
चला चला, पटा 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 या लवकर लवकर लाईव्हला.
ये जो लड़की है ना आना,
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक कमेंट करायचे, पटापट पटापट लाईव्हला यायचंय लवकर लवकर.
पठाणी कुठे आहे ग?
आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा बरं सगळ्यांनी, बहिणींनो, भावांनो.
आहाना
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हला. तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
कुठलं बोलायचं?
चला लवकर लवकर सगळ्यांनी.
मेरी ऑफिस धोखा नहीं खा सकती
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला, लाईक करा.
शक्ल में
झालं का नाश्ते पाणी, चहा पाणी झाला का सगळ्यांचा?
मौसी, बात लिया उसकी शक्ल
काय चाललंय मग बाकी तुमचं सगळ्यांचं कमेंट करून सांगा बरं लवकर लवकर.
और एक बात
चला चला लवकर लवकर. काय राव, 5च्या पुढे आकडा जातो का नाही?
आपकी जो निशान है ना, लड़की की तरह ही रहता है। जिस निशान की तुम बात कर रही हो ना, उसे टैटू कहते हैं। आजकल तो हर कोई टैटू बनवा कर घूमते फिरते हैं।
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
आहाना बहुत अच्छी लड़की है, अनाथ है बेचारी, इसलिए वो हमारे साथ रह रही है और 2 दिन में उसकी
चला चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट.
वो वैसे ही बहुत सीधी है, डर जाएगी बेचारी। नहीं ममता, मेरी बात
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला, लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट पटापट, 5च्या पुढे हालतच नाहीत. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. काय चाललंय मग मंडळी तुमचं सगळ्यांचं कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. लाईक केलं नसेल तर लाईक करा, कमेंट करा. चला पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. लाईक करा.
शादी कब से करते हैं?
आपला लाईव्ह तुम्ही कोण पाहता नक्कीच कमेंट करून सांगा बरं भावांनो बहिणींनो.
मेरी फैमिली को तुम एक्सेप्ट कर और फिर हमारी
चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी पटापट पटापट.
तुम्हें पता है ना, मैं बहुत खुश हूँ। मैं भी बहुत मुझे तुम्हें किसी फैमिली में देख
चला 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 लवकर लवकर या, लाईव्ह करा, कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. या लवकर लवकर लाईव्ह वर पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर या. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लाईक कमेंट करा पटापट.
अरे यार, मला आज काय वाटत नाही.
ये सब शादी के स्ट्रेस में हो गया. इतना काम होता है, सारा दिन भाग दौड़, कुछ लगा ही रहता है, बस इसी को लेकर।
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा सगळ्यांनी पटापट पटापट. चला लवकर लवकर या.
तुम्हारी सुंदरता का राज क्या है? तुम्हारा प्यार.
भूत आहे काय?
मग आधी चालेल.